पहलगाम येथे झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ आज अमरावती बंदची हाक देण्यात आली आहे. अमरावतीमध्ये मुख्य मार्केट सकाळपासूनच बंद आहे. विश्व हिंदू परिषद आणि हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने अमरावती बंदची हाक देण्यात आली. घटनेच्या निषेधार्थ अमरावतीमध्ये एक दिवसीय बंद पाळला जाणार आहे. या सगळ्या संदर्भात आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शुभम बायस्कर यांनी.
पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ आज हिंदुत्ववादी संघटनांनी अमरावती बंदची हाक दिली आहे. सकाळपासूनच आपण जर पाहिलं तर अमरावतीच्या राजकमल चौकात अशा पद्धतीनं बॅनरबाजी करण्यात आलेली आहे आणि स्वयंस्फूर्तीनं अमरावतीकरांनी या बंदमध्ये सहभागी होत पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यातील शहीदांना श्रद्धांजली देण्यासाठी पाऊल उचललेलं आहे. अमरावतीच्या राजकमल चौकाची ही मुख्य बाजारपेठ आहे, ज्या ठिकाणी सकाळी 8 वाजतापासूनच मोठ्या प्रमाणात वर्दळ असते, नागरिक कामाच्या निमित्तानं बाहेर येतात. तीच ही बाजारपेठ आहे ज्या ठिकाणी कडकडीत बंद पुकारण्यात आलेला आहे. अगदी काही वेळेतच अमरावतीच्या राजकमल चौकामधून विश्व हिंदू परिषद असेल, बजरंग दल असेल किंवा समविचारी हिंदुत्ववादी संघटना असतील एकत्र येणार आहेत. ज्या संदर्भातली निषेध सभा देखील राजकमल चौकात आयोजित करण्यात आलेली आहे आणि या निषेध सभेमध्ये आणि श्रद्धांजली रॅलीमध्ये अमरावतीकरांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन देखील करण्यात आलेलं आहे. एकंदरीतच काही वेळातच या निषेध सभेला आणि श्रद्धांजली रॅलीला अमरावतीच्या राजकमल चौकातून सुरुवात होणार आहे. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी अमरावती शहर पोलीस देखील सज्ज झालेले आहे आणि ठिकठिकाणी पोलिसांचा चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. कॅमेरा पर्सन विशाल सह शुभम बायस्कर, NDTV Marathi, Amravati.